नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजेच बारा सप्टेंबरला भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतंय चोराडे या ठिकाणी. आणि या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार, दोन नंबरला एकावन्न हजार, तर तीन नंबरला एकतीस हजार असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान आदतचं मैदान पार पडतंय. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन सुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर पाहताना दिसेल का? बकासुर मित्रांनो दहा तारखेला नऊ तारखेला सलग दोन दिवस पळाला, गुलाचा मानका ठरला. आज देखील पळेल असं चर्चा होती, पण आज पाहताना नाही दिसला. मग उद्या पाहताना दिसेल का? तर मित्रांनो माझ्या माहितीनुसार उद्या बकासुर पाहताना नाही दिसणार. बकासुर नक्कीच चौदा तारखेला पाहताना दिसेल. त्याचबरोबर वेगाशेट पंचमी देखील सर्जा सर्जा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो सर्जा देखील या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार. त्याचबरोबर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक पाहताना दिसेल का? तर मित्रांनो मथुर मथुरबद्दल काहीच अपडेट नाही. बघूया मथुर नक्की कोणत्या मैदानात दिसतोय. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठलांना बोधकर यांचा तेजा दिवाण्या भोंगा पाहताना दिसतो का? तर मित्रांनो तेजा आपल्याला अकरा किंवा बारा तारखेला पाहताना दिसणार होता. आज तर पाहताना नाही दिसला, तर नक्कीच उद्या पाहताना दिसू शकतो. बघूया आज संध्याकाळ मित्रांनो लाईव्ह लॉटमध्ये समजेलच कोण पहिलं कोण नाही. त्यामध्ये जर बकासुर, सर्जा, मथुर, तेजा, दिवाण्या, भोंगा याबद्दल एखा यांच्या एका यांची एखादी चिठ्ठी निघाली तर नक्कीच आपण अपडेट देऊया. तर उद्याच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. बघूया मित्रांनो तेजा, दिवाण्या, भोंगा हे पाहताना दिसत आहेत का? चला तर मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.